नागपूर जिल्हा अंतर्गत येणाऱ्या नवीन कामठी पोलीस ठाणे हद्दीत येरखेडा ग्रामपंचायत समोरच्या मोकळ्या मैदानात एमडी मादक अंमली द्रव्य पदार्थाची विक्री करत असता एका तरुणाला रंगेहात अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी या कारवाईत 6,34,200 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आरोपी अझहर अहमद अन्सारी वलद एजाज अहमद अन्सारी वय 37 वर्ष राहणार वारिसपुरा दरोगा मस्जिद जवळ कामठी आणि त्याचे इतर चार साथीदार नवीन कामठी पोलीस ठाणे हद्दीत येरखेडा ग्रामपंचायत समोर मोकळ्या मैदानात एमडी मादक द्रव्य अंमली पदार्थ विकत असल्याची गुप्त माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन यादव यांना मिळाली. मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी घटनास्थळी धाड टाकली. पोलिसांना पाहताच आरोपी घटनास्थळावरून पसार झाले. यातील एका आरोपीला पाठलाग करून पकडण्यात पोलिसांना यश मिळाले, तर इतर चार आरोपी पळून जाण्यात यशस्वी झाले. पोलिसांच्या तावडीत सापडलेल्या आरोपीची अंगझडती घेतली असता आरोपीजवळून एमडी अंमली पदार्थ मिळून आले. या कारवाईमध्ये पोलिसांनी कार, एक मोबाईल, चाकू असे एकूण किंमत 6,34,200 रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. आरोपी अझहर अहमद अन्सारी इतर चार सहकारी आरोपी विरोधात कलम 8 क, 20 ब, 29 NDPS अंमली पदार्थानुसार गुन्हा दाखल करून इतर चार फरार आरोपींचा शोध घेत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक सतीश आडे यांनी दिली.
आम्हाला एक गोपनीय माहिती मिळाली की येरखेडा ग्रामपंचायतच्या आवारामध्ये एक संशयित डस्टर गाडी उभी आहे. त्या अनुषंगाने आम्ही घटनास्थळी गेलो तर त्या तिथे आजूबाजूला विचारणा केली असता तर लोकांनी पण सांगितले ही गाडी मागच्या 2 दिवसापासून तिथे उभी आहे. आणि त्या गाडीला जवळपास आम्ही जवळून जाऊन बघितलं असता आम्हाला ती संशयास्पद वाटली. तर त्या गाडीच्या आजूबाजूला एक संशयित इसम तिथे फिरत होता. त्याला आम्ही नाव गाव विचारलं असता त्यांनी आपलं नाव अझर अहमद अन्सारी, राहणार वारिसपुरा दरोगा मस्जिद कामठी असे सांगितले. त्याला विश्वासात घेऊन अजून चौकशी केली असता त्याने सांगितले सदरची गाडी माझी व माझ्या काही पार्टनरची आहे. नंतर त्याला विश्वासात घेऊन गाडीची पाहणी केली असता आणि दोन पंचांना बोलवून पाहणी केली असता आम्हाला त्या गाडीमध्ये संशयितरित्या MD जे मेफेड्रॉन ड्रग्ज आहे सदृश्य पावडर जवळपास 12.3 ग्राम, नंतर एक मोबाईल आणि त्या MD विकणारे जे साहित्य आहे ते असे पकडून आणि सोबत डस्टर गाडी असे एकूण 6,34,000चा मुद्देमाल आम्हाला पंचासमक्ष आम्ही तिथून तो जप्त केला. नंतर सदरच्या आरोपीला आम्ही विचारणा केली असता आणि ड्रग्जबाबत त्याला विचारणा केली असता त्याने सांगितले की यामधील जे आरोपी आहेत त्यामधले मेन आरोपी आहेत, मुख्य आरोपी कुर्बान अली अजीज अली येरखेडा, नंतर सुफियान आबिद खान बीबी कॉलनी, हैदर अली युसुफ अली कामठी, आफताब अली अजीज अली कामठी आणि जिशान हैदर रिजवान कामठी असे 5 आरोपी अद्याप फरार आहेत. त्यांचा शोध आम्ही घेत आहोत. आणि एक कालच्या दिवशी आम्ही आरोपीला मान्य कोर्टाने दिनांक 16 तारखेपर्यंत PCR मंजूर केलेला आहे. काल जेव्हा आम्ही पंचासमक्ष व मान्य DCP साहेब आणि ACP साहेब यांच्या समक्ष जेव्हा आम्ही घरझडती पंचनामा करायला गेलो, घरझडती आम्ही घ्यायला गेलो, त्यावेळेला जे कुर्बान आहेत, कुर्बान त्यांच्या घरी आम्हाला एक संशयितरित्या त्यांचे एक महिला मिळून आली. त्या महिलेचं नाव आहे शबनम बानो वल जसीम अली. यांना आम्ही चेक केलं असता महिलांच्या कर्मचाऱ्याच्या मार्फतीने, महिला अंमलदाराच्या मार्फतीने, तर त्या महिलेकडे पण आम्हाला एक चाकू मिळून आला. त्यामुळे पण तो पण आम्ही गुन्हा वेगळा दाखल केलेला आहे. तर सदरची कारवाई जी आहे हे आपले पोलीस आयुक्त साहेब श्री सिंगल साहेब, सहाय्यक आयुक्त श्री तांबोळी साहेब, ॲडिशनल CP Shri Shewale Saheb, DCP Shri Kadam साहेब, नंतर आमचे ACP Shri Kshirsagar साहेब आणि आमचे API Yadav, DB पूर्ण टीम आणि बाकीचे अधिकारी अंमलदार या सर्वांनी मिळून संयुक्त कारवाई केलेली आहे. मी याद्वारे नागरिकांना एक आश्वस्त करू इच्छितो की नागपूर शहर, कामठी शहर यामध्ये जर कोणी MD, गांजा, चरस, दारू व अदर इलिगल ॲक्टिव्हिटीज यावर जर आपल्याला काही माहिती मिळाली तर ते तुरंत 112वर किंवा आमच्या पोलीस स्टेशनला संपर्क साधावा.
Audio Jungle. Audio Jungle.